नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागांतर्गत नऊ हजार एकशे तेहतीस रिक्त जागा असून लवकरच ही जाहिरात जी आहे जाहीर केली जाऊ शकते. या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात एकूण ज्या रिक्त जागा आहेत, हा जो सुधारित आकृतीबंध आहे मंजूर आणि रिक्त पदांचा अहवाल एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. स्थित अहवाल यानुसार ह्या रिक्त पदांची टक्केवारी, आकडेवारी, त्याचबरोबर एकूण मंजूर, भरलेली आणि रिक्त पदांची माहिती जाहीर करण्यात आली आहे. जाहिरात कधी कधीपर्यंत येऊ शकते हे सुद्धा विस्तारित पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेऊयात. तर यामध्ये पाहू शकता जी पदे आहेत पदनाममध्ये आयुक्त, कृषी आयुक्त आहे. यानंतर पहिली जी गट अ संवर्ग आहे, गट अ संवर्गामध्ये एकूण दोनशे चौऱ्याऐंशी मंजूर पदे आहेत. पाहू शकता यामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी मंजूर मंजूर पदे, यामध्ये भरलेली पदे दोनशे सत्तेचाळीस इतकी आहेत भरलेली आणि रिक्त पदे आहेत सदतीस. तर रिक्त जागा ह्या सदतीसच्या जागा आहेत, यासाठी जी जाहिरात आहे ती येऊ शकते. आता कोणती जागा, कोणती पदे गट संवर्गामध्ये रिक्त आहेत तर कृषी आयुक्त, संचालक, कृषी सहसंचालक, कृषी सहसंचालक आस्थापनासाठी अकृ आहे, पाहू शकता कृषी संचालकसाठीचे संवर्ग, त्याच्यानंतर गट असंवर्गाचे आहे वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, सहाय्यक संचालक लेखा, अशा एकूण पाहू शकता सदतीस जागा रिक्त आहेत या संवर्गामध्ये. त्यानंतर गट ब संवर्गाची पाहू शकता, गट ब संवर्गामध्ये एकूण पाचशे त्रेसष्ट टोटल ज्या जागा आहेत ह्या भरलेल्या आहेत. यामध्ये मंजूर संख्या जी आहे पाहू शकता, मंजूर भरलेली संख्या अकराशे चौऱ्याण्णव आहे, एक हजार नऊशे चौऱ्याण्णव, मंजूर दोन हजार पाचशे सत्तावन्न आणि रिक्त जागा पाचशे त्रेसष्ट इतके आहेत. तर गट ब संवर्गामध्ये पाहू शकता लेखा आणि गट ब आहे, त्याच्यानंतर सारा गट ब आहे, स्वी सहाय्यक, त्याच्यानंतर कृषी अधिकारी, कृषी कनिष्ठ अभियंता इत्यादी पदे जी आहेत हे रिक्त आहेत पाचशे त्रेसष्ट. त्यानंतर पुढचा जो गट आहे संवर्ग, यामध्ये गटक संवर्गामध्ये सगळ्यात जास्त पाहू शकता पाच हजार सहाशे पासष्ट, पाच हजार पाचशे पासष्ट इतक्या जागा ज्या आहेत ह्या रिक्त जागा आहेत. मंजूर जागा दो वीस हजार पाचशे त्रेचाळीस आणि भरलेल्या चौदा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर इतकी पदे मंजूर भरलेली आहेत. यामध्ये पाहू शकता कृषी पर्यवेक्षक आहे, कृषी सहाय्यक अधीक्षक आहे, सहाय्यक अधीक्षक, वरिष्ठ लिपिक, त्याचबरोबर लिपिक टंकलेखक, आरेखक, अनुरेखक, सहाय्यक ग्रंथपाल, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी आहे, लघुटंकलेखक, वाहनचालक, त्याच्यानंतर अग्निशमन आहे. अशा एकूण गट क संवर्गामध्ये पाच हजार पाचशे पासष्ट रिक्त जागा आहेत.
त्यानंतर गट ड संवर्ग सगळ्यात जास्त यासाठी अर्ज केले जातात. हा गट ड संवर्ग यामध्ये पाहू शकता जवळजवळ दोन हजार नऊशे अडुसष्ट जागा रिक्त आहेत. यामध्ये मंजूर चार हजार एकशे अठरा आणि एक हजार एकशे पन्नास इतक्याच जागा भरलेली आहेत. म्हणजे रिक्त जागा सगळ्यात जास्त आहेत. यामध्ये कोणकोणती पदे आहेत? टिलर ऑपरेटर आहे, नाईक दप्तरी आहे, शिपाई रखवालदार, स्वच्छक क्लीनर आहे, माळी आहे, रूपमाळ मदतनीस, ग्रेड एक प्रशिक्षित हुजूर आहे, त्याच्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक मदतनीस, परिचर असे गट ड संवर्गातील एकूण दोन हजार नऊशे अडुसष्ट जागा ह्या रिक्त आहेत. अशा एकूण टोटल गट अ, ब आणि क आणि ड साठीच्या चारही संवर्गांमध्ये एकूण मिळून नऊ हजार एकशे तेहतीस इतक्या जागा रिक्त आहेत. नऊ हजार एकशे तेहतीस जागांसाठीची ही भरती प्रक्रियेसाठीची जाहिरात लवकरच येऊ शकते. हा जो पाहू शकता हा जो महत्त्वाचा जो यामध्ये अपडेट देण्यात आलेली आहे, हा आकृतीबंध जो आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा आहे. म्हणजे दोन हजार चोवीसच्या ज्या रिक्त जागा आहेत त्यानुसार आता येण्या येत्या ज्या रिक्त जागा आहेत यानुसार लवकरच म्हणजेच या ह्या किंवा पुढच्या महिन्यामध्ये कृषी विभागाअंतर्गत ही भरतीची जाहिरात जाहीर केली जाऊ शकते. यामध्ये सुद्धा संचालक सर संवर्गात कार्यरत चार अधिकारी यापैकी तीन अधिकाऱ्यांना संचालक हे पदश्रेणी अवनत करून पदस्थापना देण्यात आली आहे. म्हणजे एकूण नऊ हजार एकशे तेहतीस जागा ह्या रिक्त असून कृषी विभागांतर्गत लवकरच या संवर्गांची प्रत्येक संवर्गामध्ये गट अ आणि ब आणि गट ड संवर्गासाठी एकूण रिक्त पदांसाठी लवकरच जी जाहिरात आहे ही जाहीर केली जाऊ शकते आणि त्यानुसार हे कृषी विभागांतर्गत मेगा भरती प्रक्रिया जी आहे पूर्ण केली जाऊ शकते. या भरती प्रक्रियेसंदर्भातली जे पुढची अपडेट आहे ती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.